आपण या ठिकाणी पाहतोय की हजारोचा जनसमुदाय या ठिकाणी येत आहे. या ठिकाणी नरेंद्र मोदी यांना भेटण्यासाठी हजारोचा जनसमुदाय या ठिकाणी येत असताना हे सर्व भक्त या ठिकाणी आले आहेत. आपण कुठून आलात?
आम्ही आलो आहोत गोंडपिपरीवरून.
बरं, काय वाटतं तुम्हाला, नरेंद्र मोदी आज या ठिकाणी येतात तुमच्या चंद्रपूरमध्ये?
आम्हाला खूप चांगलं वाटत आहे, नरेंद्र मोदी निवडून येणार.
काय तुम्हाला त्यांचं काय काम आवडलं?
आम्हाला खूप काम आवडलं, तो म्हणजे बहुत चांगलं कामं केला.
एखादं काम?
एखादं काम खूप कामं केला तो.
सर्वच काय काम केले चांगले.
ओके, तुम्ही काय सांगू शकताय?
जो राम को लाए हैं हम उनको लाएंगे. जय जय श्री राम.
तर अशा पद्धतीचे नारे देत ह्या ठिकाणी हजारो भक्त ह्या ठिकाणी येत आहेत, मोदी भक्त या ठिकाणी येत आहेत. आपण
मोदी है तो मुमकिन है और आगे जो भी है, जो भी डिस्प्यूट है वो सब क्लियर हो जाएगा.
तुमचं काय मत आहे? तुम्ही काय
आमचं मत आहे, हायवे रोड आमचा गोंडपिपरी ते चंद्रपूर हायवे रोड पुलिया आष्टी पुलिया जो पारित केलेला आहे, नरेंद्र मोदींनी पारित केलेला आहे, नितीन गडकरींनी पारित केलेला आहे, असं आहे आमचं मत. सुधीरभाऊ मुनगंटीवार हे आमचं आल्याच पाहिजे, असं आहे.
1,11,000 वोट से आएंगे.
या ठिकाणी आपण पाहतोय या ठिकाणी बऱ्याचशा महिला देखील या ठिकाणी येत आहेत. हे आपण हा मोर्चा पाहतोय, एक बरेचसे भक्त मंडळी या ठिकाणी येत आहेत. आपण पाहतोय हे चंद्रपूरमध्ये हे सगळे आलेली जनता आहे. आपण कुठून आलात?
आम्ही केळापूर आर्णी विधानसभा क्षेत्रातून आलेलो आहोत. आम्ही सुधीरभाऊ मुनगंटीवार यांना अधिक मताधिक्याने लाखोच्या संख्येने आम्ही आर्णी विधानसभेतील नागरिक आलेलो आहोत. आणि सुधीरभाऊ म्हणजे ह्या लोकसभेतील विकास पुरुष म्हणून ओळखल्या जात आहे.
तुम्हाला काय वाटतं, तुम्ही सांगा की आता नरेंद्र मोदी 10 वर्षानंतर परत तुमच्या या क्षेत्रामध्ये येतात संबोधन करण्यासाठी, तुमची काय प्रतिक्रिया आहे?
नाही, चांगलीच गोष्ट आहे आणि मोदीजी आल्यामुळं पुन्हा सुधीर भाऊ निवडून येणार याची काही शंकाच राहिलेली नाही.
तर या सगळ्यांचं हां.
आणि जसंच केळापूर तालुक्यामधील आर्णी विधानसभेतील आर्णी विधानसभा क्षेत्रातील ताडोबा, जसं चंद्रपूर नगरीत ताडोबा जंगल आहे, तसेच आमचे टिपेश्वर अभयारण्याचा विकास करणार असे नितीनजी गडकरी यांनी मुनगंटीवार साहेब यांना सुचवले आहे. तसेच त्याचा
आपण पाहतो या ठिकाणी बऱ्याचशा महिला देखील आल्यात. एक मिनिट, आपण कुठून आलात सांगाल प्लीज?
मैं शामनगर से आई.
अच्छा, आप क्या कहना चाहते हो यहाँ पे जो मोदी इतने सालों बाद आ रहे हैं?
मैं मोदी जी आ रहे, मैं बहुत ज़्यादा खुश हूँ और इसलिए मैं जा रही हूँ वहाँ पे. अभी पता नहीं मुझे.
आप कहाँ से आए भाई?
हम राजूरा.
अच्छा, आपको क्या लगता है?
क्या लगता है, सुधीर भाऊ मुनगंटीवार.
अच्छा, या ठिकाणी आणखी बघतो आपण, ही पूर्ण बस भरून आलेली आहे या ठिकाणी.
जय श्रीराम.
जय श्रीराम. हे या ठिकाणी पूर्ण बस भरून आलेली आहे आणि या ठिकाणचे हे जे कार्यकर्ते आहेत ते हजारोच्या संख्येने या ठिकाणी येत आहेत. तर आपण पाहतोय या ठिकाणी येणाऱ्यांची संख्या ही काही थांबत नाही आणि बरेचसे कार्यकर्ते या ठिकाणी आले आहेत. बरेचसे कार्यकर्ते नारेबाजी करतात या ठिकाणी आणि ही सभा थोड्या वेळातच सुरू होणार आहे.
लोकसभामध्ये आमचे उमेदवार सुधीर भाऊ मुनगंटीवार विकास या पुरुषाने, विकास या नावाने या महाराष्ट्रातच नव्हे तर देशात त्यांचं नाव आहे आणि अवघ्या या काही दिवसातच विकासाच्या नावावर आमच्या चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातून भाऊला तिकीट मिळालेली.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका
फक्त देशोन्नती न्यूजवर.